नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. बीडमधून निवडून आलेले माननीय बजरंग बप्पा सोनवणे यांच्यासाठी लिहिलेलं माझं एक स्वरचित गीत आपल्यासमोर सादर करते. अवघड कडा जवा केला पार, अवघड कडा जवा केला पार, उघडलं तवा यशाचं दार. अनाग नारींनो फुलाचे हार, घालूया त्यांना गळाभर. मिळून आनंदाच्या मारू गप्पा, मिळून आनंदाच्या मारू गप्पा. आले निवडून झाले खासदार, खासदार बजरंग बप्पा. आले निवडून झाले खासदार, खासदार बजरंग बप्पा. राजकारणी नव्हतं घराणं, सारं केलं स्वकर्तृत्वानं. राजकारणी नव्हतं घराणं, सारं केलं स्वकर्तृत्वानं. सरणी गावचं हे पुत्र धन, कसं लकलकत चांदण. सरणी गावचं हे पुत्र धन, कसं लकलकत चांदण. जना जनाच्या मनात झाला, जना जनाच्या मनात झाला त्यांच्या नावाचा खप्पा. आले निवडून झाले खासदार, खासदार बजरंग बप्पा. आले निवडून झाले खासदार, खासदार बजरंग बप्पा. माणुसकी आहे रक्तात, शिवरायाच्या या भक्तात. माणुसकी आहे रक्तात, शिवरायाच्या या भक्तात. केली समाज सेवा नीत, तवा झाली आज ही जीत. आजवरचा प्रवास, आजवरचा प्रवास नवाता लोक हो सोपा. आले निवडून झाले खासदार, खासदार बजरंग बप्पा. आले निवडून झाले खासदार, खासदार बजरंग बप्पा. धन्यवाद.